हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मागच्या महिन्यामध्ये ज्यावेळेस मी चालू केला होता बिझनेस, जानेवारीमध्ये केला होता. 6 तारखेला माझी पहिली ऑर्डर होती, म्हणजे आधीच होती पण 6ला मी डिस्पॅच केली होती पहिली ऑर्डर. त्याच्यानंतर फेब्रुवारीमध्ये मी तुम्हाला त्या महिन्याचा सगळा अनुभव शेअर केला होता आणि फेब्रुवारी महिन्याचा अनुभव काय माझ्याच्याने शेअर करणं झालं नाही. आज खरं तर 15 तारीख, 14 का 15 तारीख आहे आणि मला 1 तारखेला किंवा 6 तारखेच्या आतच टाकायचा होता हा व्हिडिओ, पण काय झालं नाही, त्याच्यामुळे लेट झाला आहे थोडासा. तर पहिल्या महिन्यामध्ये ज्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं माझा अनुभव, माझ्या ऑर्डर किती गेल्या होत्या, सगळं सांगितलं होतं आणि काहीतरी फक्त 5,000 रुपये सेविंग झालं होतं. आणि त्या महिन्यामध्ये साधारणतः 6-7 तारखेला ज्यांच्या ऑर्डर गेल्या होत्या ना, त्यांनी अजूनही पैसे दिलेले नाही आहे. रोज रात्रीसुद्धा मी एक जणाला मेसेज केला की कधी देताय बाबा पैसे, तर पाठवतो पाठवतो. ह्याच्या पुढे त्यांची गाडी जातच नाही आणि मला मागून मागून असं भीक मागितल्यासारखं वाटायला लागलं आहे, आता फील व्हायला लागला आहे. आता हा लास्ट होता, रात्री सगळ्यांना मी मेसेज टाकला की बाबा माझे पैसे पाठवा, ह्याच्या पुढे मी त्यांना मेसेज करणार नाही. कसं आहे, कर्म आपल्याला देव बघत असतो, आपण कुणाला फसवलं, आपण कुणाला काय केलं, हे सगळं देव बघत असतो. त्याच्यामुळे ज्याची त्याला कळलं पाहिजे. आता बघा, एक महिना झाला, आता न खाता पिता तर राहिले नसतील घरात, राशन म्हणा ह्या त्या गोष्टी आणायला तर पैसे असतीलच ना. मग माझे पैसे द्यायला त्यांच्याकडे पैसे ना, असं होऊ शकत नाही की पैसे नाही देतो नंतर, पैसे नाही देतो नंतर. ही असलं एक्झाम्पल तर नकोच नको. आणि मला एकच म्हणायचं, आता 1.5 महिना झाला असेल त्यांची ऑर्डर गेलेली आहे. मग आता फाटत पण आला असेल ड्रेस त्यांचा आणि आता म्हणतील की फाटला ड्रेस, आता नाही पैसे देईल. एवढंच ऐकायचं बाकी राहिले माझ्याच्याने, तर फक्त एवढंच ऐकायचं राहिले आणि ते सुद्धा मला ऐकाय भेटणार आहे आणि तोपर्यंत काय पैसे येणार नाही हे मी लिहून देते तुम्हाला. आणि एक आता मी कुणाला काही मागणार नाही आहे, पण एक व्हिडिओ बनवणार आहे आणि त्या व्हिडिओमध्ये त्या सगळ्यांची नावं आणि कुणाकडे किती पैसे राहिलेत, थोडे असले ना 100-200 आपण सोडू शकतो, पण एकाकडे 700-750, एकाकडे 900, एकाकडे 1200, एकाकडे 1600 असे पैसे आहेत, म्हणजे 5-6 हजार तर बाहेरच आहेत. त्याच्यामुळे मग बघा 5-6 हजार अजून माझ्या अकाउंटला आलेलेच नाही मागच्या महिन्याचे, नाहीतर मग त्या महिन्याचं सुद्धा माझं चांगलं खासं असं पेमेंट आलं असतं याचं बिझनेसचं 10-12 हजारच्या आसपास, पण त्यावेळी मला फक्त 5,000 रुपये आलं. आणि आता ह्या महिन्याचं तुम्हाला सांगायचं झालं तर फेब्रुवारीमध्ये, तर फेब्रुवारीमध्ये नाही, ही जी दुसरी मुलगी आहे ना माझ्याकडे येते ती I think March February एंडिंगपासून येत असेल. तिनं आत्तापर्यंत 15-20 ड्रेस शिवले असतील तिनं. तर त्यांचं कसं आहे, आता समजा एक ड्रेस आहे, हा माझा पार्टीवेअर ड्रेस आहे, तर तो मी आधी 800ला विकत होती, पहिल्यांदा सुरुवात केली त्यावेळेस 750ला दिलता तर परवडलं नाही, मग त्याच्यानंतर मी 800 केलं, 800ला पण थोडंसं मला खालीवर वाटायला लागलं, मग मी फिक्स रेट 900 केला होता. आणि 900च्या नंतर मग भरपूर ऑर्डर आल्या. मग आता 900 जरी मी पकडले तर मला साधारणतः 300, 250-300 रुपये उरतात. मग त्याच्यातून ड्रेस जी शिवते ना तिलाच मी 150 रुपये देते. पर ड्रेस शिवायला फक्त 150 रुपये देते. बाकी त्यात धागा, सामान, लेस सगळं सगळं माझं असतं आणि त्यासोबत कटिंगसुद्धा माझं असतं, मेजरमेंट माझं असतं, ऑर्डर रिसीव करणं, ऑर्डर रिसीव करणं. पाणी पेजा बाळा, जा पाणी पिऊन ये. ऑर्डर रिसीव करणं, त्याचबरोबर ते पॅकिंग करणं आणि पॅकिंगची मोठ्या ड्रेसची जी पिशवी आहे ना, म्हणजे पॅकिंग बॅग, ती 50ला भेटते. तर त्या हिशोबाने सगळा ज्यावेळेस मी बघितलं की किती होतं आहे तर तेवढे पैसे उरत होते. मग त्यांना जरी मी शिवायचे 150 दिले ना तर मला 100च राहतात फक्त. आणि 150च्या खाली कोणीही शिवून देत नाही आहे. 100 जर म्हटलं तरी पण देत नाही त्या, शिवून 150 घेत आहेत. त्याच्यामुळे आणि सगळं मी शिवणं पॉसिबल नाही, मला होत नाही, थकून जाते. त्याच्यामुळे मग असं एका ड्रेसच्या मागे त्यांना तेवढं जातात आणि मग उरलेले मला राहतात. पण माझं याच्यामध्ये खूप कष्ट आहे. कटिंग करावं लागतं, सोबतच ते सगळं बघावं लागतं, अस्तर आणावं लागतं, धागे आणावे लागतात, मॅचिंग सगळं आणावं लागतं, सोबत पार्सल द्यायला जावं लागतं, पॅकिंग करावं लागतं. हे सगळं माझं आहे. शिवणाऱ्यांचं उलटं माझ्यापेक्षा बरं आहे असं मी म्हणेल. तर मग हे असं होतं. जी आत्ता माझ्याकडे आली ना ती दुसरी मुलगी चाळीतली, तिची आत्तापर्यंत साधारणतः 7,500 रुपये तिला मी दिलेले आहेत माझ्याकडचे, तिने शिवलेल्या ड्रेसचे. म्हणजे तिने किती ड्रेस शिवलेत याचा विचार करा, 7,500 रुपये तिचे झालेत. आणि आत्ता आज किंवा उद्या येईल त्यावेळेस ते अजून 1200-1300 होतील तिचे. कारण तिला मी 2 दिवसातून एकदाच तिचे पैसे देते, कारण जास्त दिवस थांबलं माझ्याच लक्षात राहत नाही की हिला नेमके किती ड्रेस शिवायला दिले ते, तिला किती दिले ते काहीच लक्षात राहत नाही आणि सगळं काय लिहून ठेवणं माझ्याच्याने होत नाही. तर त्याच्यामुळे तर चला आता ह्या महिन्याचं मी तुम्हाला दाखवते. तर गुढीचे जे काही माझं होईल ना सेविंग, ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. गुड्याचं मी कसं जरी मी सुरू फेब्रुवारीमधूनच केलं आहे, पण तरी पण मी याच्यामध्ये गुड्याचं पकडणार नाही आहे. कारण तुम्ही जर बघितलं ना तर जवळजवळ 3-4 पानं ही फक्त गुड्याच्या ऑर्डरची आहेत. इथून पुढे ही 3-4 पानं आहेत ना ती फक्त गुड्याच्या ऑर्डरची आहेत. आणि ड्रेस म्हणजे ह्याच्यानंतर फेब्रुवारीचं, मार्च जानेवारीचं ते होतं ती दुसरी वही होती. फेब्रुवारीपासून मी ही वही स्टार्ट केली होती. मग फेब्रुवारीमधून मग बघा मी किती ड्रेस शिवले तुम्हाला दाखवते. तर फेब्रुवारीमध्ये मी इथून चालू केलं होतं, ह्या पहिल्या पेजपासून इथून ये. मग ह्या पेजवरती 7-8 ऑर्डर आहे, त्यानंतर इथंपर्यंत 20 झाल्यात. त्याच्यानंतर इकडे इकडे 3, म्हणजे प्रत्येक पेजवरती 8 ते 9 ऑर्डर आहेत बघा. ही पण सगळं गुढीचं आहे, मी पकडलेलं नाही, हे सगळं आहे ना पेज ते गुढीचंच आहे. आणि त्याच्यानंतर हे सगळे पार्टीवेअर ड्रेस आहेत, हे पण सगळे partywear dress feeding kurti mix आहे.
आणि त्यानंतर मग हे एक आणि हे एक. आणि मग इथून पुढे मग गुढीचे चालू झाले होते. 4-5 पेज आहेत नाही ते गुढीचे आहेत इकडचे. तर मग वेगवेगळं लिहिलेलं आहे. तर बघा, साधारणतः माझ्या आत्तापर्यंत पार्टीवेअर ड्रेसच 25 ते 30च्या आसपास गेलेत. लहान मुलींचे वगैरे धरलं असेल तर 30 आणि मोठ्यांचे पकडले तर 20-25 तरी गेलेले आहेत माझे ड्रेस मोठे. हा, कारण ज्यांनी आधी ऑर्डर केली होती त्या इतक्या म्हणजे त्यांना हॅपी रिव्ह्यू आहे की त्यांनी परत 2 ड्रेस ऑर्डर केले. त्यांची ऑर्डर 2 आहे, तेही अर्जंट आहे, ते आता शिवायचं चालू आहे. आणि खूप जण आहेत जे रिपीट आहेत, खूप जण रिपीट आलेले आहेत आणि भरपूर रिपीट ऑर्डरसुद्धा आता आले आहेत, भरपूर दिवसापासून येत आहेत. त्याच्यामुळे तर बघा, साधारणतः आता तुम्हाला जर हिशोब आपण काढायचा म्हटलं, 10 ड्रेस जरी शिवले, 10 ड्रेस शिवले आहेत, खरं तर आता मी 999 पार्टीवेअर ड्रेसची प्राईस केलेली आहे, कारण शिवायला मोठे ड्रेस उशीर पण लागतो, त्यासोबत कटिंगला पण उशीर लागतो. आणि मेन म्हणजे आता डिलिव्हरी चार्ज वाढवला आहे, कारण कसं आहे ना की मी आधी चालून जायचे की नाही 1 किलोमध्ये होईल, पण 1 किलो भरत नाही तो ड्रेस. अस्तर आणि दोन्ही लावलं ना की मग तो 1.5 किलो 1.75 किलोच्या आसपास जातोय. कलर ओव्हर्स आणि मग एवढं जात आहे ते. त्याच्यामुळे मग मी 999 केलेला आहे. काहींनी दिलेत 999 सुद्धा, पण काहींनी कमी कर कमी कर, 50 कमी कर, 100 कमी कर, काही 950वरती आलेत, काही 900वरती आलेत. पण आपण एकदम 900 जरी पकडून झालं तर 11 ड्रेसचे 10,000 होतात. आणि 11 ड्रेसचे 10,000 झाल्यानंतर खर्च वगैरे काढला, सगळा काढला तरीसुद्धा 5,000 रुपये 10 ड्रेसच्या मागं शिल्लक राहतात. आणि मग ह्याच्यामध्ये खूप परवडते, म्हणजे मोठ्या ड्रेसमध्ये खूप परवडते. बाकी मग लहान मुलींच्या वगैरे इतकं असं परवडत नाही आहे, पण ठीक आहे, लहान मुलींना आपण जास्त पैसे मागू शकत नाही. आणि जे साड्यांचे वगैरे ड्रेस आहेत ना मोठे, त्यामध्ये सुद्धा मला परवडलं नव्हतं आधी, कारण 450 500ला साडी भेटायची. मी तर साडीचा ड्रेस ना 800-900 ठेवला होता सुरुवातीला, मला काहीच परवडलं नाही. ज्यांनी घेतलं त्यांचं तर नशीब की त्यांना स्वस्तामध्ये पडलं, पण मला नव्हतं परवडलं. पण त्याच्यानंतर आता मी जो साडीचं म्हणजे काठपदर साडीचे जे ड्रेस आहेत ना ते सगळे ड्रेस मी 1200 रुपये त्याची किंमत ठेवली. त्याच्यामुळे आता मला त्याच्यामध्ये सुद्धा थोडासा फायदा होतोय. आणि टोपीची वगैरे तर सेम प्राईज आहे, गुड्यांचं तर मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. आणि एकूण ह्या सगळ्याचा जो एकूण जर आपण लावलं ना, म्हणजे बघा आता मी एकदा अस्तर वगैरे आणायला गेली की अस्तरच मी 3-4 हजारचं आणते. एकदाच घ्यायला गेली की 3 ते 4 हजारचं अस्तर येतं माझं. त्याच्यामुळे 5,000 जरी कमाई आपली झाली तर त्याच्यामध्ये लगेच अस्तरचे एवढे निघून जातात. तर तसं मी वरचं जे आहे ते रॉ मटेरियलचं वेगळं काढते आणि 5,000 रुपये अशी वेगळी कमाई ठेवते. त्याच्यामुळे मग मोठ्या ड्रेसमध्ये परवडतं. 10 जरी ड्रेस शिवले तरी 10,000 रुपये पडतात, 11 ड्रेस शिवले की 10,000 रुपये पडतात, 22 ड्रेस शिवले की 20,000 रुपये पडतात. आणि आतापर्यंत मी ते 30 एक ड्रेस शिवलेले आहेत. आणि मग सगळा खर्च, बाकी फिडिंग कुर्त्या पण खूप शिवल्यात, स्ट्रेट कुर्त्या शिवल्यात, ऑर्गेन्झा ड्रेस शिवले, सगळं इतकं शिवलेलं आहे ना. जवळजवळ फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा माझ्या 200च्या वरती ऑर्डर गेल्या. 200 कसं भरपूर गेले असतील, 300-350 गेले असतील, कारण जानेवारी महिन्याच्याच काहीतरी 340च्या दरम्यान काहीतरी ऑर्डर झाल्या होत्या आणि फेब्रुवारीमध्ये तर खूपच फुलच होतं ते, त्याच्यामुळे मग भरपूर गेले असतील. मला वाटते 300च्या आसपास तरी माझ्या ऑर्डर गेलेल्या असतील. पण काही कमी किमतीच्या असतात. आता टोपी वगैरे म्हटलं की 100 रुपयाला जाते, ताटावरचा रुमाल म्हटलं की 150ला जातो. आणि या सगळ्याचं ज्यावेळेस आपण मॅनेजमेंट काढू ना की किती पैसे होतात. आता टोपीच्या मागं मला फक्त 30 रुपये जातात राहतात, कुरिअर वगैरे सगळं, तरीसुद्धा लोकं म्हणतात की फ्रीमध्ये देतो टोपी. आता फ्रीमध्ये कसं द्यायचं मला कळत नाही. मला तर इतक्या कमेंट आल्या की टोपीचे कोणी पैसे घेते का लहान लेकराचे? अरे माहीत आहे, पण तुम्ही ती टोपी दुकानात घेतला तर दुकानवाला म्हणतो का की बाबा लहान लेकराला द्यायचं आहे पैसे देऊ नका, कधीतरी म्हणतो का? कमीसुद्धा करून देणार नाही. तर असं नाही, मीही दिलं असतं जर एक दोन असते तर. आता मी इतके टोपे शिवलेले जवळजवळ आतापर्यंत मी 300-400 टोप्या शिवून झाल्यात माझ्या. आणि मग एवढ्या टोप्यांचं जर मी फ्रीमध्ये द्यायचं म्हणलं पॉसिबल नाही आहे. त्याच्यामुळे कमेंट करताना पण सुद्धा माझाही विचार करा आणि समोरच्याचाही विचार करा. आणि मी रेट ना बरेच जण मला म्हणतात की रेट वाढव, तर मी वाढवू शकतच नाही रेट, कारण मी स्वतः म्हणजे रिअलाईज करते की बाबा समोरच्यालाही परवडलं पाहिजे आणि आपल्यालाही परवडलं पाहिजे, आपल्या हिश्श्याचे आपल्याला आले पाहिजेत पैसे. मी जास्त काढत नाही. भरपूर जण म्हणतात भरपूर मार्जिन काढ, साधारणतः 500-600 रुपये मार्जिन काढ एका ड्रेसच्या मागं. मी इतकं काढत नाही, मी 300-350पर्यंत मार्जिन निघलं तरी पण भरपूर झालं मला. कारण कसं आहे, समोरच्यालाही परवडलं पाहिजे, त्यांचा पण विचार केला पाहिजे असं मला वाटतंय. मान्य आहे की आपली कंबर दुखते, हाडं दुखताय, त्रास होतोय, पण तरीसुद्धा समोरच्यालाही परवडलं पाहिजे, म्हणूनच ते आपल्याकडे येत आहेत. नाहीतर बाहेरचा रेट तुम्हाला माहीतच आहे, ब्लाऊज शिवायला सुद्धा 500-600 रुपये घेतात. त्याच्यामुळे आणि खरं तर मला ह्याच्या आधीच आरीवर्क ब्लाऊजचं सुद्धा काढायचं होतं, पण ते झालं नाही. लवकरच मी ट्राय करेन ते सुद्धा करायचं. आणि आता तुम्हाला सांगते लास्ट की माझी कमाई किती झालेली आहे. सगळ्यात पहिलं थोड्या 2-3 कमेंटचे आन्सर देते की राहते कुठे. तर मी दमणला राहते, गुजरातमध्ये येतं दमण, मुंबईच्या जवळ येतं.
हा, मी दमणमध्ये राहतो.
त्याच्यामुळे फ्रॉड वगैरे काही नाही. बऱ्याच जणांना वाटतं की दमण खूप कुठे गाव असेल आणि हे खूप चुकीचं गाव आहे आणि त्याच्यामुळे करू का नको ऑर्डर असं वाटतं, तर असं काही नाही.
आणि माझं स्कूल आहे ज्युनियर KG ए.
हां, तर दमण हे गुजरातमध्ये येतं. भूगोलात सुद्धा आपल्याला दमण, दीव, लक्षद्वीप ते होतं, तेच दमण. त्यानंतर मी सोलापूरचे आहे, सातारा माझं माहेर आहे, त्याच्यामुळे मी प्युअर मराठी बोलते. अर्ध्यापेक्षा जास्त लोकांचं तर हेच कमेंट आहे की तू गुजरातला राहते मग मराठी कसं काय बोलते. तर आम्ही नोकरीनिमित्त इकडं आहोत, आम्ही काही इकडचे नाही आहोत, आम्ही आहोत गावंढळ म्हणा थोडक्यात, आम्ही मराठी आणि एकदम खेड्यात राहणारी लोकं आहोत, डोंगरात राहणारी. त्याच्यामुळे आम्ही एकदम साधी सिंपल भाषा आहे, माझी जी घरातली भाषा आहे तीच मी तुमच्यासोबत शेअर करते. उगाच व्हिडिओ बनवायचा आहे आहे नाही हे असलं मी बोलत नाही, एकदम शुद्ध बिद्ध माझं जे आहे ना ते मी रिअल दाखवते, कोणताही फेक नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही माझ्याकडे बिनधास्त ऑर्डर करू शकता आणि जरी तुमचं पार्सल तुमच्यापर्यंत नाही पोचलं तरी तुमचे पैसे तुम्हाला रिटर्न भेटतील ह्याची गॅरंटी माझी आहे.
आणि ज्यावेळेस तुम्ही माझ्या व्हॉट्सअपला ॲड व्हाल त्यावेळेस तुम्हाला माझ्या व्हॉट्सअप नंबरच्या खाली माझा ॲड्रेस मी लिहून ठेवला आहे अबाउट सेक्शनमध्ये, जेणेकरून कुणालाच माझ्यावरती ट्रस्ट व्हायला नको असं नको. त्याच्यामुळे ॲड्रेस लिहून ठेवला म्हणजे काही थोडक्यात मोजका ॲड्रेस मी टाकलेला आहे. तर हे झाला तुमचा पहिला क्वेश्चन की बाबा तू राहते कुठे, तर सगळं डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर चला, भरपूर सारा क्वेश्चन हे होते की यूट्यूबमधून किती कमवते. तर आता बऱ्यापैकी सबस्क्रायबर झालेले आहेत, 50,000 माझे सबस्क्रायबर आहेत. आधी ज्यावेळेस कमी होते त्यावेळेस मला कधी 8, कधी 10, कधी 12, कधी 15 असे यायचे पगार. आणि त्याच्यानंतर आत्तासुद्धा माझा तेवढाच होता, 40,000च्या खाली सबस्क्रायबर होते ना त्यावेळेस पण तेवढाच होता, 15,000च्या आसपास. ऋतू हे मशीन मशीन जाऊन इकडे, तेवढाच होता 15,000च्या आसपास. पण आत्ता ह्या 1-2 महिन्यापासून म्हणजे ज्यावेळेस पण 40,000च्या वर सबस्क्रायबर झाले तेव्हापासून कधी 18 येतो, कधी 20 येतो, कधी 22 येतो. तरी पण मी 15 पकडला आहे, कारण की कधी कमी जास्त होतो, कधी जास्त कमीही होतो. आणि शिलाईचा जो माझा चॅनल आहे काजल्स क्रिएशन, ते मी आत्ता लेटेस्ट 1-2 महिन्यात चालू झाला आहे, बहुतेक 2-3 महिन्यात झाला तो चॅनल चालू केलेला आहे. आणि रोज व्हिडिओही नाही टाकत, 1-2 दिवसातून टाकते किंवा 3 दिवसातून, कधी 5 दिवसातून, कारण होत नाही सगळं मॅनेज करणं पॉसिबल नाही होत आहे. आणि स्टोरी चॅनल तर इतक्या दिवस झाला बंद आहे ना, त्यावर व्हिडिओज टाकला नाही, $0 त्याची 1 रुपयाही कमाई नाही आहे स्टोरी चॅनलची. आज सकाळी मी बघितलं 0 पैसे आहे त्याच्यावरती, कारण की काही व्हिडिओज टाकला नाही. 3 जानेवारी, 1 जानेवारीपासून एकही व्हिडिओ मी नसेल टाकला, एखादा गेला असेल नाही तर एकही नाही टाकलेला, कारण होतच नाही एवढं सगळं करणं. त्यामुळे मग जे काजल्स क्रिएशन चॅनल आहे त्याचं मला साधारणतः 2 महिन्यातून 15,000च्या आसपास पेमेंट येतं, 14-15च्या जरा 2 महिन्यातून. हां, कधी 8-10 पण येतं, कारण त्याचे पटपट डॉलर वाढत नाही. व्हिडिओ टाकला तर त्याचे डॉलर वाढतील, व्हिडिओज नाही गेला तर डॉलर कुठून वाढणार आहेत. त्याच्यामुळे राहिला प्रश्न प्रमोशनचा, याच्यावरती मला सविस्तर बोलायचंच होतं, तर आज मी सविस्तर बोलून घेते प्रमोशन या विषयावरती, कोलॅबरेशनवरती. मान्य आहे, मी तुम्हाला सांगितलं होतं मी तुमची मदत करेन, घरातल्या प्रत्येकाला पुढं आणेल, माझ्यासोबत पुढं नेईल, हे सुद्धा मला मान्य आहे. पण माझ्यासोबत इतका चुकीचं वागाल हे मला अजिबात वाटलं नव्हतं. बऱ्याच जणांचे मी प्रमोशन केलेत, कुणाचं रांगोळीचं केलं आहे, कुणाचं ह्याचं केलं आहे, त्याचं केलं आहे. आत्तापर्यंत जेवढे पण मी कोलॅबरेशन, जेवढे पण प्रोडक्ट तुम्हाला दाखवलेत का नाही, त्याच्यामध्ये कुणीही मला, मी कुणाकडूनही पैसे घेतलेले नाही आहेत. काही जे मोजके आहेत म्हणजे जे face wash, cream, weight gain powder वगैरे ते त्यांच्याकडून घेतलेले आहेत. पण जे घरातून आहेत ना, कुणी हे कर, कुणी हे वस्तू दाखव, कुणी ते वस्तू, त्यांचं मी कुणाचंही पैसे घेतलेले नाही आहेत. बाकीचे कोलॅबरेशनचे आहेत त्यांचे मी 1,500-2,000 रुपये असे माझं रेंज आहे. बाकीच्या बायका 5-10 हजार घेतात, पण मी एवढे घेत नाही, समोरच्यालाही परवडलं पाहिजे असं माझं मत आहे. आणि शेवटी कसं आहे, आपल्याकडून त्यांना किती ऑर्डर जातात ह्याच्यावरती डिपेंड आहे की कोलॅबरेशनचे पैसे किती घ्यायचे ते.
त्यामुळे पैसे आधीच घेतले जातात आणि नंतरच कोलॅबरेशन होतं. आणि त्यानंतर आता मी तुम्हाला सांगितलं होतं मी करेन तुमचं फ्रीमध्ये, फ्रीमध्ये करेन असं सांगितलं होतं. याचा अर्थ असा होता की तुम्ही तुमचं प्रोडक्ट माझ्याकडे पाठवायचं, मग मी त्याचा व्हिडिओ बनवणार. पण हे नव्हतं की तुम्ही तुमचं प्रोडक्ट माझ्याकडून माघारी मागून घ्यायचं. अरे तेवढं तरी कमीत कमी राहू दे की ती 100-150 रुपयाची वस्तू तुमची, ती सुद्धा तुम्ही मला कुरिअर करायला लावताय. कुरिअरचे पैसे पण मीच भरायचे. म्हणजे तुमचा व्हिडिओ बनवायचा, तुम्हाला ऑर्डर आणून द्यायचे, त्याच्यासोबत तुमचं पार्सल परत मी माझ्या पदरच्या पैशाने पॅक करायचं आणि कुरिअर करायचं. हे एवढं कुणी करतं का बरं? म्हणजे हे असं झालं की म्हणजे आपण काहीतरी करायला जातो आणि लोक आपल्याला एकदम वरबडून घेतात, वरबडून खातात, काही विचार करत नाही आपला. फायदा तर राहिला पण कमीत कमी तिचं तेवढं तरी वाचावं, एवढं तरी विचार करा की सगळंच तुम्ही माघारी मागताय. प्रोडक्ट पण दे, व्हिडिओ पण बनव, फुकटमध्ये सगळं कर आणि सगळंच आहे. मला तसं तर तुमच्या प्रोडक्टची खरं सांगते गरज नसते. काही छोट्या मोठ्या गोष्टी आता त्याचं काय मला एवढं हे नसतं. पण असं असतं की तुमची एवढी 150-200 रुपयाची वस्तू मी रिटर्न करण्यासाठी मला 100-150 रुपये चार्ज भरावा लागतो आणि ते मी आता करणार नाही. ज्यांना कुणाला माझ्याकडे कोलॅबरेशन करायचं आहे त्यांना एकतरी मला आता पैसे द्यावे लागतील, नाहीतर मग तुमचं प्रोडक्ट द्यावं लागेल. असंच मी सगळ्यांना जर फ्रीमध्ये करत बसली तर मला रस्त्यावर यावं लागेल, काहीच राहणार नाही माझ्याकडे. त्याच्यामुळे थोडं मलाही समजून घ्या. मान्य आहे आज मी खूप तुटक बोलली तुमच्यासोबत, पण मला समजून घ्या. 3-4 जणांनी माझ्यासोबत असं केलं आहे की व्हिडिओ बनवून झाला की आता माझं प्रोडक्ट पॅक करून रिटर्न पाठव. अरे असं असतं का कुठे? कमीत कमी ते प्रोडक्ट तर राहू द्या. कितीतरी माझ्या मैत्रिणी अशा आहेत ज्या मला फुकटमध्ये काय काय देतात, पाठवून देतात, सोबत साड्या वगैरे दिल्या की त्याच्यासोबत काय काय पाठवून देतात. आणि तुम्ही तुमचं 100 रुपयाचं प्रोडक्ट पण माझ्याकडून माघारी मागून घेताय. काय होणार आहे त्या 100 रुपयाच्या प्रोडक्टनं मलाच कळत नाही. तुमचा मला काय फायदा होणार आहे? आणि मी कुठलीही गोष्ट वापरत नाही, जे मला कोलॅबरेशनला वगैरे येतं कोणतंही वापरत नाही मी. कारण कसं असतं, समोरच्यानं जे मला दिलेलं आहे ते मी ठेवून जपून ठेवत असते, तशीच जपून ठेवते. म्हणजे वापरण्याचा विषय येतच नाही. मी घरातून कुठे जात नाही, काही करत नाही, तर वापरण्याचा सुद्धा प्रश्न येत नाही. सो सगळ्यात शेवटी मी तुम्हाला आता सांगते की माझी बिझनेसची फेब्रुवारी महिन्याची कमाई किती. तर फेब्रुवारी महिन्याची माझी बिझनेसची कमाई साधारणतः 25 ते 30 हजारच्या आसपास गेलेले आहे. कारण की मी सगळंच्या ऑनलाईन पेमेंट पण केलं आणि आधी पैसे घेतलेत, म्हणजे ऑर्डर बुक व्हायच्या आधी मी सगळे पैसे घेतलेत, काहींच्या आधी ॲडव्हान्स घेतले आणि त्याच्यानंतर मी ड्रेस रेडी झाल्यानंतर पैसे घेतलेत. पण ॲडव्हान्स घेतल्यानंतर शिवाय मी कोणाचाही ड्रेस शिवायला घेतलेला नाही आहे. त्याच्यामुळे माझे साधारणतः 25 ते 30 हजारच्या दरम्यान एवढं माझं सेविंग फेब्रुवारी महिन्याचं झालं आहे. त्याच्यामध्ये गुड्या वगैरे येत नाही. गुड्यांचं जे काय असेल ते आपण नंतर हिशोब करूया, कारण अजून गुड्याचं चालू आहे. आणि 17 ते 18 म्हणजे 20 तारखेपर्यंत मी गुड्याचं करेन. 20च्या नंतर पूर्ण गुड्याचं बंद करणार आहे, जेणेकरून पोचल्या पण पाहिजेत ना, लेट करून पोचणार नाही आहे. गावाकडनं तर ना 12-13 दिवससुद्धा जातात, कधी 14 दिवससुद्धा लागतात गावाकडचे पार्सल पोचायला. सिटीतले तर 5-6 दिवसात कसेही पोचतात, पण बाहेरचे नाही पोचत. त्याच्यामुळे तर चला, मी तुम्हाला सांगितलेलं आहे माझी बिझनेसची कमाई किती आहे. आणि मी सांगेन की कष्ट आहेत, पण त्याच्यामध्ये आनंद नाही बाळा, थोडा वेळ तिकडेच थांब. त्याच्यामध्ये आनंद आहे, हॅपीनेस आहे. मेन म्हणजे स्वतः कमवलेल्या पैशाचा एक वेगळा आनंद असतो. ते तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे खर्च करू शकता. कुणी हक्क गाजवू शकत नाही की बाई तू हे पैसे माझ्या वगैरे, कोणीही नाही. ते तुमच्या आहेत आणि तुम्ही काय करायचं त्या पैशाचं हा सर्वस्व तुमचा निर्णय असणार आहे. त्याच्यामुळे मी सांगेन की होईल तेवढं, होईल तसं काम करा. माझं प्रत्येकाला म्हणणं असतं, अरे काहीतरी काम करा. म्हणजे असं नाही की तुम्ही बसून आराम करा, आराम करू नका असं माझं म्हणणं नाही आहे. फक्त काम करा, तुमचे चार पैसे कमवा, तुमच्या लेकराच्या तुमच्या इच्छा गरजा पूर्ण करा. माझं एवढंच काय ते म्हणणं आहे आणि त्यासाठी तुम्हाला लागेल ती मदत मी तयार करायला तयार आहे. तर चला, आजचा हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा.
नमस्ते.
Bye bye.
नमस्ते.
बाय कर.
Bye bye.
Bye bye.